नमस्कार, मी आकाश पांडुरंग दळवी, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य, खांडवी. खांडवी गेल्या वर्षी जून महिन्यामध्ये खांडवीलगतच घोरओढा आहे, या ठिकाणी अवैध व्यावसायिक वाळू उत्खनन करत होते. त्याला उत्खनन करण्यास मी विरोध केल्याने त्या काळी एकोणीस जून रोजी माझ्यावरती रात्री हल्ला झाला, हल्ला करण्यात आला. तसेच त्यात सहा आरोपी आहेत. तसेच त्या दिवशी घटनेनंतर दोन गुन्हे ता बार्शी तालुका पोलीस स्टेशन या ठिकाणी नोंद झाले. एक माझ्यावरती जीव मारण्याचा प्रयत्न केल्याबाबत, तसेच पर्यावरण कायद्याअंतर्गत एक गुन्हा दाखल झाला. अशा प्रकारे अशा पद्धतीने दोन गुन्हे दाखल करण्यात आले. नंतर आरोपींनी हा वाळूचा व्यवसाय असेल किंवा हे दोन गुन्हे त्यांच्यावर दाखल झालेले असतील, ते दाबण्यासाठी, माझ्यावरती दबाव निर्माण करण्यासाठी माझ्यावरती देखील त्यांनी खोट्या पद्धतीने दोन गुन्हे दाखल करण्यात आले आणि ते पोलीस प्रशासनाने, पोलिसांनी माहीत असून देखील सुद्धा ते दाखल करून घेतले. तसंच माझ्यावरती आणि माझ्या सहकारी मित्रांवरती तो हल्ला केला होता आणि माझ्या सहकारी मित्रांवरती आणि माझ्यावरती तीनशे सात सारखा आणि तसेच खंडणीबाबतचा हा हे दोन गुन्हे दाखल करण्यात आले आणि ते त्यांनी बार्शी तालुका पोलीस स्टेशन यांनी दाखल करून देखील घेतले. तसेच याच्या विरोधात आम्ही फौजदारी प्रक्रिया प्रक्रिया संहिता सीआरपीसी कलम चारशे ब्याऐंशी अंतर्गत कायदेशीर त्याचा उपयोग करून उच्च न्यायालयामध्ये कायदेतज्ञ ॲडव्होकेट रेबेका गोन्साल्विस यांच्यामार्फत प्रशांत येडके तसेच ॲडव्होकेट सुहास कांबळे यांच्या सहकार्याने तसेच मनीष देशपांडे यांच्या सहकार्याने मानवाधिकारी मानवाधि अधिकार कार्यकर्ते असल्या कारणाने त्यांनी ते जाणले आणि त्या अंतर्गत आम्ही उच्च न्यायालयामध्ये त्या ठिकाणी केस फाईल केली आणि त्यानंतर पोलीस स्टेशनला त्याच्यावरती त्यांना त्या ठिकाणी खंडणी केसमध्ये यावं लागले. तसेच कोर्टाने काही प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी तपास सुरू केला. तपास सुरू केल्यानंतर तारखा झाल्यानंतर त्यांनी परत स्वतःहूनच म्हणले की आम्ही B final report summary file करतोय. तर तसे त्या पद्धतीने तपासामध्ये कोणत्याही प्रकारे मी खंडणी मागितली गेलेली नाही असे निष्पन्न झाले आणि तो गुन्हा माझ्यावरती हेतू परस्पर दुष्ट हेतूने केला गेला होता हे सिद्ध झाले. तसेच गुन्हा दाखल झाल्यानंतर जे आम्ही ही प्रक्रिया राबवली आणि तो बार्शी येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी न्यायालयासमोर तो त्यांनी बी समरी फाईल रिपोर्ट त्या ठिकाणी दाखल केला आहे. त्यानंतर पुढील जे कोर्टाचा आदेश होईल त्यानंतर आम्ही जे गुन्हा दाखल केलेला आहे विशाल विठ्ठल चिकणे तसेच त्याचा सहकारी ज्यानं गुन्हा दाखल करायला लावला इंद्रजित सुखदेव चिकणे, ह्या दोघांनी मिळून वाळूचा गुन्हा इंद्रजित चिकणे यांच्यावरती असल्या कारणाने त्यानं त्याच्या भावाकडून हा माझ्यावरती खोट्या गुन्हा दाखल करायला लावला खंडणीचा. तसेच तत्कालीन पोलीस निरीक्षक अण्णासाहेब मांजरे, बार्शी तालुका पोलीस ठाणे बार्शी, ह्या तिघांवरती मी माझं मानसिक आर्थिकदृष्ट्या राजकीय असे खच्चीकरण केल्याबाबत तसेच माझी मानहानी झाल्यामुळे मानहानीचा गुन्हा दाखल आणि तसेच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार ह्या या तिघांवरती मी कायदेशीर बाबीतून न्यायालयाकडून गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया देखील राबवण्यात येत आहे. तसेच दोन्ही गुन्ह्यांमध्ये जे काही आमचे लोकेशन आहे ते पोलीस स्टेशनने काढले आहे, तर त्यामध्ये मी स्वतः, त्यांनी म्हणतात एक एक वाजता त्या रात्री आमच्यावरती हल्ला झाला, तर आम्ही स्वतः बार्शीमधले माझे अलीपूर रोड या ठिकाणचे टॉवरचे लोकेशन आहे, तरी देखील जे पी आय आहेत आता ज्यांच्याकडे चौकशी चालू आहे जगदाळे, त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी सत्य तपास करत नाहीत. सुप्रीम कोर्ट हायकोर्टचे सायटेशन जे शासन निर्णय आहेत त्या पद्धतीने कोणत्याही प्रकारे तपास केला जात नाही, यांच्यावर राजकीय दबाव असल्या कारणाने. आणि तसेच बघायला गेलं तर एकशे एकोणसत्तर सीआरपीसी ते करू शकतात पुरावे अभावी, तरी ते देखील करत नाही जाणून बुजून, का तर त्याच्यात त्यांच्या ज्या प्रकार प्रमोशनवर किंवा ट्रान्सफरवर त्याचा परिणाम होतो, त्या कारणाने ते सुद्धा ते करत नाहीत. आणि तसेच त्या ठिकाणी काहीतरी मला वाटतं की आर्थिक गैरव्यवहार त्यांच्यासोबत केला जातोय, त्यामुळे ते ह्या गोष्टी तपास व्यवस्थित करत नाहीत. हा माझा त्यांच्यावरती स्पष्टपणे आरोप आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.